नमस्कार मंडळी, सर्वांचे या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना हे सरकार रक्षाबंधनाच्या दिवशी खरंच खास गिफ्ट देणार का, हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला त्वरित पोहोचतील. मित्रो, 10 ऑगस्ट 2024 रोजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीबाबत हा शासनाने शासन निर्णय निर्गमित केलेला असून सरकार किंवा शासन हे या योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खास हा शासन निर्णय काढलेला असून या योजनेअंतर्गत ज्या जिल्ह्यात विधानसभा क्षेत्रनिहाय समिती गठीत झालेली नाही, तसेच विधानसभा क्षेत्र समितीकडून पात्र लाभार्थ्यांची यादी अंतिम झालेली नाही, अशा जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील पात्र लाभार्थी महिलांची यादी पुढील कार्यवाहीसाठी शासनास त्वरित पाठवण्यात यावी असं या शासन निर्णयाद्वारे सांगितलेलं आहे. जिल्हाधिकारी यांनी यथावकाश विधानसभा क्षेत्र समितीची मान्यता घ्यावी आणि जर समितीची मान्यता घेण्यास अडचण असेल तर संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री यांची मान्यता घेण्यात यावी, अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे. मित्र हो, ज्या जिल्ह्यातील याद्या फायनल झालेल्या आहेत त्या शासनाच्या दरबारी अंतिम टप्प्यात असून कदाचित रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून शासन या योजनेच्या माध्यमातून आपल्या लाडक्या बहिणींना खास गिफ्ट देऊ शकतं. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या लाडक्या बहिणींशी हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा नवीन शासन निर्णय आलेला समजेल आणि खरंच शासन या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे आणि सुलभतेने होण्यासाठी कार्यरत आहे हे यातून त्यांनासुद्धा समजेल. मित्र, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.